अध्यक्षस्थान आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय राम भोईर साहेब यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना तुम्हा सर्वांकडून विनंती करते.
वेळ येईल त्या वेळेला तू दादाच्या पुढे आला पाहिजे.
मला म्हणजे त्यांनी त्यावेळेला ती गोष्ट सांगितली आणि मग माईक घ्यायचं आहे तर तू बोल कुठलं आणायचं. तर त्यावेळेला मी बोललो, दादा आहुजा कंपनीचं सर्वात बेस्ट स्पीकर सिस्टम असते. तर त्यावेळेला त्यांनी कुठल्याही प्रकारचा वेळ न दवडता आहुजा कंपनीचं स्पीकर.
हे पोरांनो, आवाज करू नका. तुम्हाला खाऊ पाहिजे ना? खाऊ पाहिजे का?
यहीं से भागना है, मेरे को यहीं से भागना है, बाद में जाऊंगा।
वो जाना ही पड़ेगा, वहाँ से तो देगा नहीं।
तो चलेगा मेरे को,
भी आधा घंटा का।
साहेब ओके बोला.
इकडे बघा. साहेब इकडे बघा. एक मिनिट. साडे साडे साडे.
एक मिनिट, इथे बघा.
इकडे.
इथे बघा साहेब, इथे बघा.
द्या बिपिन मध्ये दे, दे.
पुन्हा साहेब.
इकडे बघा समोर.
हाँ, ये फोटो अच्छा है.
ठीक ठीक आहे, ठीक ठीक.
एक मिनिट, इथं बघा. एक मिनिट सर, एक मिनिट.
आणि मी व्यासपीठावर बसलेलो आहे. माझ्या समोर माझ्या गावातील ज्येष्ठ मंडळी आहेत. आदरणीय सदाशिवजी पाटील असतील, बालारामजी भोईर साहेब असतील, जगदीशदादा पाटील असतील, तसेच चक्रधरीजी पाटील असतील, तसेच रामदासजी पाटील साहेब असतील. मी आपणा सर्वांच्या इथं आशीर्वादाने आणि कृपेने इथं बसलेलो आहे. पण हा कार्यक्रमाचा प्रोटोकॉल आहे म्हणून मी इथं सरपंच आणि उपसरपंच बसलेलो आहे. मी तेवढा मोठा नाही की आपल्या समोर मी बसू शकतो. मी अगोदर आपणाची परवानगी, सर्वांची परवानगी आणि आशीर्वाद आहे असं समजून मी आजच्या या कार्यक्रमासाठी माझे दोन शब्द बोलत आहे. आजचा हा जो कार्यक्रम आहे श्री हरिश्चंद्रजी भोईर साहेब म्हणजे आपले हरिचंद नाना यांच्या वाढदिवसानिमित्त इथं उपस्थित असलेले जे या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवतात ते आपल्या गावचे प्रथम नागरिक श्री रामदादा भोईर साहेब, तसेच श्री रामदासजी भोईर साहेब, पी के म्हात्रे साहेब, मनीषदादा खंडागले साहेब, प्रमोददादा, तसेच प्रमोददादा म्हात्रे, मणिलाल दादा आमचे पोलीस पाटील, तसेच देवानंद भाऊ आमचे दिलीप दादा, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर मी माफी मागतो. आणि माझ्या समोर बसलेले <clears throat> विद्यार्थी मित्र, खरं तर आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसाबद्दल किंवा त्यांच्याबद्दल बोलायचं, कारण मला जेवढी वर्षे झाल्यात त्याच्यापेक्षा जास्त वर्षे त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये झाल्यात. पण गावामध्ये वावरताना म्हणजे त्यांचे जे आम्हाला चांगल्या गोष्टी आहेत मी आज आपल्यासमोर <clears throat> सांगणार आहे. अर्चन नाना आमचे बोलले म्हणजे एक अखंड ऊर्जेचा स्रोत असंच बोलावं लागेल त्यांना, कारण ह्या वयामध्ये सुद्धा त्यांची जी धडपड बघतो म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की आमचे चक्रधारी पाटील आज जरी पासष्ट सहासष्ट वर्षाचे असले तरी मी त्यांना आमचा युवा सैनिक म्हणून संबोधतो. नानांची धावपळ या वयामध्ये बघताना मी आपणा सुद्धा एक युवा म्हणूनच संबोधणार. त्यांच्याबद्दल आम्हाला खरोखर अभिमान वाटतो, कारण मध्ये एक निवडणूक होती, मला वाटते लोकसभेची, नाना त्यावेळेला कर्नाटकला की पुण्याला होते मला कल्पना नव्हती. एक फोटो आला त्यांचा आणि ते विमानतळावर गृहमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी ते विमानतळावर उतरले. अक्षरशः ऊर अभिमानाने आणि आनंदाने भरून गेला की या वळ गावातील कोणीतरी व्यक्ती जी गृहमंत्र्याच्या स्वागतासाठी तिथं आहे, हे बघून खूप आनंद वाटलं. आज आपण बघतो की आपल्याला नेहमी लोक सांगतात की तरुणांनी राजकीय क्षेत्रामध्ये आलं पाहिजे, राजकारणामध्ये आलं पाहिजे, असं आपल्याला नेहमी आपण ऐकतो, पण सगळेच मनापासून सांगतात अशातला भाग नाहीये. मला त्यांच्याकडून एक भेट मिळाली पंधरा ऑगस्टच्या दिनी, मी ती सांभाळून ठेवलंय आणि आयुष्यभर सांभाळून ठेवणार. पण त्यापेक्षा एक मोठी गोष्ट मला त्यांनी दिली की इथं पंधरा ऑगस्ट साजरी होत असताना त्यांना कार्यक्रमासाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, तर त्यावेळी मला ते असे बोलले की मी आणि रामदास भोईर अखंडपणे ही धुरा सांभाळली, पण आज तू येऊन दोन शब्द पुढे बोलतो, आम्हाला खरोखर आनंद आहे. ही गोष्ट मी माझ्या आयुष्यभरासाठी कायम माझ्या हृदयाच्या कप्प्यामध्ये मी ठेवणार की अशा प्रकारे आपल्या गावातील माणसाला कोणी प्राधान्य देतो. आपल्यासाठी एक दोन ओळी मी बोलू इच्छितो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आपलं आयुष्य आपण अशा प्रकारे जगावं. आजच्या वाढदिवसादिनी मी आपणास शुभेच्छा देईन. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो अशा मी शुभेच्छा सर्वांना देतो. आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपणास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोटरीमध्ये येत असताना आता एक आनंदाची गोष्ट या ठिकाणी आम्हाला सर्व सरपंच सचिन साहेब यांनी सांगितलं की वळ गावामध्ये पूर्वी रामदास भोईर आणि हरिश्चंद्र भोईर यांची फक्त भाषणं करायची, परंतु आज त्यांच्या आशीर्वादाने हे स्वतः तयार झालेले आहेत. सचिन साहेब, तुम्हाला आणखी सांगू शकतो की आमच्या रोटरीमध्ये ज्यावेळेला भोईर साहेबांनी आम्हाला सभासद बनवून घेतलं, प्रत्येकाला रोटरीमध्ये एक वर्ष अध्यक्षपद मिळतं. एक वर्षानंतर त्यांना आपला अध्यक्षपद सोडावं लागतं, हा नियमच आहे. आणि जेव्हा हरिश्चंद्र भोईर साहेबांनी ही धुरा एकमेकांवर द्यायला सुरुवात केली, त्यावेळेला आमच्या रोटरीमध्ये सुद्धा अनेक असे होते की त्यांना बोलता येत नव्हतं, परंतु जेव्हा त्यांनी त्यांच्या जबाबदारी दिल्यानंतर हरिश्चंद्र भोईर साहेब आणि के के म्हात्रे साहेब या तोडगोळीच्या मार्गदर्शनाखाली रोटरी आमची फोफावत गेली आणि जे जे प्रेसिडेंट झाले ते प्रेसिडेंट एक चांगल्या प्रकारे वक्ते बनले. या ठिकाणी आज जर आपल्याला वेळ असता तर आपल्या वक्ता हा कसा असतो या ठिकाणी अनेकांनी या ठिकाणी भाषणं केली असती. तर हा एक गुण त्यांचा आहे आणि म्हणूनच रोटरी आज आमच्या डिस्ट्रिक्ट थ्री वन फोर मध्ये रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचं नाव हे मोठ्या प्रमाणे चांगलं नावाजलेलं आहे. या ठिकाणी सर्व सक्षम लोक आहेत आणि रामदास भोईर साहेबांनी एक अशी खंत व्यक्त केली, त्यांना रोटरीमध्ये यायचं होतं पण येता आलं नाही. भोईर साहेब, या ठिकाणी एक सत्य आहे की इथे आल्यानंतर आपल्याला पैसे टाकावे लागतात.
पैसा खर्च करायचा आणि या पैशातून जेव्हा आपण इतरांच्या चेहऱ्यावर आनंद पाहतो तेव्हा तो आनंद त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला मिळतो. आणि या ठिकाणी बघा, वडगावचे सुद्धा अनेक रोटरीयन या झाले आहेत, त्यांनाही अनुभव आहे की या रोटरीमध्ये आल्यानंतर खरोखरच आपण पैसे देतो हे चांगल्या कार्यासाठी देतो.
आनंदाने हा उत्सव साजरा करण्यासाठी आपण इथे एकत्रित झालेलो आहे. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन हे रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलच्या वतीने करण्यात आलेले आहे. रोटरी क्लब मनीष खंडागले येणारा हा दिवस एकतीस तारीख आणि एकतीस तारखेला आम्ही सर्व रोटेरियन ह्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो, कारण वर्ष संपायचा असतो आणि भोईर साहेबांचा वाढदिवस साजरा करताना एकदम कार्यक्रम कुठे ना कुठे त्यांनी ठरवलेला असतं त्याप्रमाणे तो होत असतो. त्यामुळे सगळे एकत्रित येऊन पुन्हा पुन्हा आम्ही एकत्र येत असतो. वर्षाचा शेवटचा दिवस पुन्हा एकत्रित येऊन पुन्हा नवीन वर्षाकडे आमची रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलची वाटचाल पुन्हा सुरुवात होते. त्यासाठी भोईर साहेबांविषयी सांगायचं तर आता वक्त्यांनी जे जे सांगितलं, भोईर साहेब हे राजकीय व्यक्तिमत्व आहेत, पण सामाजिक क्षेत्रामधील त्यांचं काम आणि ग्रामस्थांमधील इथे गाव लेवलला त्यांचं गावातील विद्यार्थ्यांपासून तर गावच्या सर्व नागरिकांपर्यंत त्यांचा जो काही इथला प्रवास असतो किंवा त्या ठिकाणी त्यांच्याशी बैठक असते किंवा शाळेत येऊन भेटीगाठी असतात, या सर्व गोष्टीमध्ये सहभाग हा त्यांचा नेहमीच असतो. बऱ्याच ठिकाणी आम्हाला नेहमी सर्वांनाच वाटतं की भोईर साहेब पूर्ण दिवसाचं चोवीस तासाचं दररोजचं नियोजन कोणत्या पद्धतीने करत असतात, कारण हे सर्व करून मित्रांमध्ये पण दररोजचं कुठे ना कुठे त्यांचा जाणं येणं, मित्रांच्या भेटीगाठी पण असतात. म्हणून राजकीय क्षेत्रात काम करत असताना तिथे किती वेळ जातोय सर्वांना माहीतच आहे, पण सामाजिक गोष्टीमध्ये सुद्धा लक्ष पुरवणं हे अत्यंत चांगलं काम त्यांच्याकडून घडत असतं.
करतो की त्यांनी लगेच म्हटलं रोटरीकडनं नकोय, आमची ग्रामपंचायत सक्षम आहे, फक्त तुम्ही जे व्यासपीठ निवडलं ते अतिशय योग्य निवडलं आणि काय म्हणतात त्याला, सोनाराने कान टोचावे असे तुम्ही कान टोचले आणि तुमची स्पीकरची व्यवस्था झाली,
झालेली आहे.
तुमची ग्रामपंचायततर्फे झालेली आहे आणि जर नाही झाली तर रोटरी तुमच्यासाठी सदैव उभी आहे.
मी इथे शाळेत आलो तर मॅडमला विचारलं की म्हटलं काय काय लागेल, कंपास देऊ का, वह्या देऊ का? नाही, शिवसैनिकांनी बोलतात वह्या दिलेल्या आहेत, कंपास दिलेले आहेत. त्यांनीही कार्य ते सतत करत असतात. काय कार्यातून मिळते त्यांना समाधान लाभणं हेच आपण उद्दिष्ट असतं ना आपलं. जसं आम्ही काम करतो तसं त्यांनी केलेलं आहे. तर मॅडमने सांगितलं नाही, त्यांनी कंपास आणलेले आहेत, तेही सेवा करत असतात. तर म्हटलं मी माझ्या परीने काय आणायचं ते आणतो. तर आता वय झालं, आता मला त्रासही खूप आहे. तर मॅडम मागच्या वेळेस बोलत होत्या की आम्ही शाळेत आलो की हे भोईर साहेब कुठेतरी निघाले. आता जर मला पायांचाही त्रास आहे, सर्वच त्रास आहेत, पण त्याचा विचार आपण करत नाही, कारण माणसाला दुःख असतात, शारीरिक व्याधी असतात, पण त्याच्यावर मात केली पाहिजे आपण. आपण तेच घेऊन बसलो तर आपल्याला त्या व्याधी किंवा त्या संकट आपल्याला खाऊन जातात. म्हणून एक शायरी म्हणतो, इरादा तो नहीं था तन्हा जीने का, इरादा तो नहीं था तन्हा जीने का, जिंदगी ने सिखा दिया दर्द पीने का, जिंदगी ने सिखा दिया दर्द पीने का. लोग पूछते हैं क्या राज है इतना मुस्कुराने का, लोग पूछते हैं क्या राज है इतना मुस्कुराना मुस्कुराने का, मैं कहता हूँ हुनर आया है मुझ में जख्म सीने का, हुनर आया है मुझ में जख्म सीने का. जखमेला तेच हे करण्यापेक्षा आपण त्याच्यावर कशी मात करायची हे आपण शिकलं तर निश्चितपणे आपलं वय किती आहे आणि किती अजून वाढणार आहे ते आपण. आता मी घरात बसलो तरी माझं दुखणं चालूच असते. आता मी खाली उतरलो की आमची सुनबाई अर्चना, बाबा हे पाय तुम्ही चालता असेल तरी का गेलंच पाहिजे का? मग हो गेलंच पाहिजे. म्हटलं मी गेलो नाही तर माझं का दुखणं बरं होणार नाही. तर कुठल्याही कार्यक्रमात लोकांमध्ये सामील जेव्हा आपण होतो, एखादी सेवा करतो, तर निश्चितपणे आपल्याला आनंद लाभतो आणि आपलं आयुष्य वाढत असतं. पुन्हा एकदा आम्हाला पुन्हा वृद्धाश्रमात जायचं आहे म्हणून जास्त बोलत नाही. असंच प्रेम गावातील म्हणा, रोटेरियन म्हणा, सर्व शिक्षक वर्ग म्हणा, जे प्रेम आहे ते असंच प्रेम राहू द्या. खूप खूप तुम्हाला धन्यवाद आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला चांगलं आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य लाभावं, हीच ईश्वरचरणी पार प्रार्थना. धन्यवाद.